इयत्ता दुसरी, विषय-मराठी. चित्राऐवजी शब्दांचा उपयोग करा. आमचे घर, पान क्रमांक 8 व 9. व्हिडिओ निर्मिती NAMRATA SAWANT. आमचे घर, चित्राच्या ऐवजी शब्द वापरा. हे आमचे घर. घरात आई, बाबा, दादा, आजी, आजोबा व मी राहते. आई घरी संगणकावर काम करते. मी सायकल चालवते. आजोबांसाठी औषध आणते. हे झेंडूचे फूल आहे. बाबा सणांच्या दिवशी झेंडूचे तोरण दारावर लावतात. दादा दरवाजासमोर रांगोळी काढतो. मी मदत करते. ही माझी बॅग आहे. बॅगेत वही, पेन आहे. दादाने जेवणाची ताटे मांडली. दोघे इथे जेवायला बसलो. दादाने पाहिले, आकाशात ढग आले. टेकडीवर मोर तुई तुई नाचू लागला. उसापासून साखर तयार होते. ज्ञानेश मामाला साखरेसारखा गोड फणस आवडतो. आई भाकरी करते. शेजारची छाया भाजी निवडायला मदत करते. शेजारची समीक्षा मातीची पणती तयार करते. अनिता कागदाची होडी तयार करते. सायंकाळी आकाशात पक्षी उडतात. मी आणि दादा पाहत राहतो. मुलांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला टच करा. धन्यवाद.